या दोन पक्षांचं जे राजकारण आहे ते प्रतिक्रियात्मक, प्रतिकात्मक आणि अत्यंतिक संकुचित स्वरूपाचं आहे. कारण यांना मराठी भाषेचं राजकारण कसं करायचं याची स्पष्टता नाही. म्हणजे शिवसेनेच्या तुलनेत राज ठाकरेंना ती जास्त आहे. म्हणजे राज ठाकरेंनी जी ब्लू प्रिंट काढली आहे, म्हणजे ती त्यांनी अंमलात आणली नाही, त्याचं त्यांनी टायमिंग चुकवलं, हे सगळं सोडून द्या. पण राज ठाकरेंच्या ब्लू प्रिंटमध्ये मराठी भाषेच्या विकासाबद्दलची त्यांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे, त्यांची स्वतःची भूमिका आहे. आणि आता झालंय असं की राज ठाकरेंना हे ठरवता येत नाहीये की मशिदीवरले भोंगे महत्वाचे आहेत, हनुमान चालिसा महत्वाची आहे का वर्गात न शिकवली जाणारी मराठी महत्वाची आहे. हा कॉल राज ठाकरेंनी घेतला पाहिजे. दोन दगडांवर पाय ठेवायचा, आज आज स्नेहभोजन द्यायचं, उद्या हॉटेलात भेटायचं, परवा आंदोलन करतो म्हणायचं, या प्रकारची त्रिस्तरीय चौस्तरीय लबाडी मराठी समाज मान्य करणार नाही.